आज आपण नाचणीची भाकरी इथे बनवून घेणार आहे. अनेकदा आपण नाचणीचे थालपीठ बनवलं जातं, नाचणीचा डोसा बनवला जातो, नाचणीपासून इडली बनवली जाते, नाचणीची भाकरी बनवली जाते. अगदी खायला हेल्दी असतं. नाचणीमध्ये खूप सारं कॅल्शियम असतं. शरीरासाठी अगदी लहान मुलांपासून तर अगदी वयोवृद्ध लोकांपर्यंत नाचणी ही खायला खूप पौष्टिक असते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे नाचणी हलकी असते पचायला. उन्हाळ्यामध्ये तिच्यामध्ये थंडावा असतो, त्यामुळे उन्हाळ्यामध्ये जास्त करून नाचणी खाल्ली जाते. तर आज आपण उकड न काढता एकदम साध्या पद्धतीने पद्धतीने रोजची भाकरी थापतो तशीच आज आपण इथे थापून नाचणीची भाकरी बनवून घेणार आहे. तर चला पटकन रेसिपीकडे वळूया. नाचणीची भाकरी बनवण्यासाठी मी इथे नाचणीचं पीठ चा चाळून घेतलेलं आहे, जे मी गिरणीवरून एकदम बारीक असं दळून आणायचं, कारण नाचणीचं नाचणी ही जरासा कडक असते. आता इथे आपण उकड काढणार नाही, पाणी इथे आपण गरम करून घेणार आहे. तर मी इथे पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये एक चमचा मीठ आणि दोन चमचे तेल आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं. मीठ घातल्यामुळे काय होतं, नाचणीच्या भाकरीला एक चांगली चव येते, कारण त्यामध्ये आळणीपणा खूप असतो. आणि तेल घातल्यामुळे काय होतं, नाचणीची भाकरी मऊ लुसलुशीत राहते, अगदी एकदम होटाने तुटेल इतकी मऊ ती बनते. इथे पाणी गरम झालं की आपल्याला यामध्ये थोडं थोडं करून आपल्याला हे पाणी पिठामध्ये घालून पीठ इथे मळून घ्यायचं. नाचणीचं पीठ हलकं असल्यामुळे ते लगेच पातळ बनतं, त्यामुळे अगदी पाणी यामध्ये जपून वापरायचं आणि शक्यतो पाणी चांगलं गरम करून घ्यायचं. गरम पाण्यामध्ये हे पीठ आपल्याला चांगलं मळून घ्यायचं, जसं आपण चपातीला मळतो अगदी त्याच पद्धतीने ते मळून घ्यायचं. आता इथे आपल्याला भाकरी थापायची आहे म्हणून आपल्याला किती मोठी भाकरी थापायची त्यानुसार थोडासा गोळा घ्यायचा, हाताने परत एकदा तो चांगला मळून मळून एकदम त्याच्यामध्ये मऊसूदपणा आला पाहिजे आणि त्यानंतर इथे गोळा बनवून घ्यायचा. आता इथे आपण नाचणीची भाकरी हाताने थापून करणार आहे. इथे तुम्ही लाटण्याने लाटून सुद्धा बनवू शकता चपातीसारखं. दुसरी गोष्ट म्हणजे नाचणीची भाकरी जी आहे ती एकदम पातळ अशी थापायची, म्हणजे पातळ थापली की तिची चव जी असते ती खूप छान लागते आणि व्यवस्थित भाजली जाते. तर इथे मी नेहमीची जशी भाकरी थापतो अगदी त्याच पद्धतीने इथे भाकरी थापून घेतलेली आहे. तिसरी गोष्ट म्हणजे भाकरी जास्त गरम झालेल्या तव्यावरती अजिबात घालायची नाही, कारण तिच्यामध्ये ना थोडासा असा गोडपणा असतो, त्यामुळे काय होतं ती लगेच चिटकली जाते तव्याला. त्यामुळे तवा असा नॉर्मल असला थोडा तापलेला असला की त्यामध्ये भाकरी घालून नेहमीप्रमाणे आपल्याला जसं आपण नेहमीच्या भाकरीला पाणी लावतो त्या पद्धतीने पाणी लावून भाकरी उलटी करून घ्यायची. दोन्ही साईडनी भाकरी आपल्याला तव्यावरतीच भाजून घ्यायची आणि त्यानंतर ना तिला तूप लावून लगेच ठेव अशी दुमती करून ठेवायची. त्यामुळे काय होतं, भाकरीमध्ये तूप मुरतं आणि तुपामुळे भाकरीची चव ना डब्बल वाढते. तर इथे तुम्ही बघू शकता छान अशी फुगली गेलेली आहे, कलर मस्त आलेला आहे, कुठेही डाग जास्त पडलेला नाही आहे, व्यवस्थित भाजली गेलेली आहे. आणि त्यानंतर मी इथे तूप लावून घेतलेले आहे. तूप तुम्हाला जर भाकरी लगेच खायची असेल तर तुम्ही इथे तूप लगेच लावू शकता आणि नंतरसुद्धा तुम्हाला वेळ असेल खायला तरी तूप इथे मात्र लगेच लावून अशी दुमती करून भाकरी एकावरती एक ठेवायची. अशा पद्धतीने आज आपण नाचणीची भाकरी.